राहुरीत ग्रामदैवत श्री खंडेराय महाराज यात्रा उत्सवाला सुरुवात झाली असून यावेळी पालकमंत्री राधाकृष्ण vikhe पाटील यांच्या उपस्थितीत भंडाराची उधळण करण्यात आली. राहुरीचे ग्रामदैवत श्री खंडेराय महाराज यांचा यात्रा उत्सव 28 एप्रिलपासून सुरू झाला. दरम्यान महसूल मंत्री राधाकृष्ण vikhe पाटील यांच्या उपस्थितीत भंडाऱ्याची उधळण करत येळकोट येळकोट जय मल्हारच्या घोषणांच्या निनादात आणि पारंपरिक वाद्याच्या गजरात राहुरी शहरात दाखल झालेल्या कावड भक्तांचं राहुरीकरांनी उत्साहात भक्तिमय वातावरणात स्वागत केलं. 5 दिवसाच्या यात्रा उत्सवानिमित्त विविध धार्मिक आणि मनोरंजक कार्यक्रम आयोजित करण्यात आले. श्री खंडेराय महाराज, म्हाळसा आणि बानू यांच्या मूर्तीला अभिषेक व विधिवत पूजा करण्यात आली. यात्रेनिमित्त श्री क्षेत्र पुणतांबा येथून पायी गंगेचं पाणी आणणाऱ्या कावड भक्तांची श्री मार्तंड देवस्थान ट्रस्ट आणि यात्रा कमिटीच्या वतीने सकाळी शनी चौक येथे कावड भक्तांचं स्वागत करण्यात आलं. नंतर राहुरी शहरातून वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. यावेळी महसूल मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण vikhe पाटील, मार्तंड देवस्थानचे अध्यक्ष रावसाहेब तनपुरे, विराज धसाळ, सदाशिव शेळके, राजेंद्र वाडेकर, गणेश खैरे, प्रतीक तनपुरे, नयन शिंगी, नारायण धोंगडे यांच्यासह देवस्थान ट्रस्टचे विश्वस्त आणि यात्रा कमिटीचे कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. तर श्री खंडेराय महाराज, म्हाळसा आणि बानू यांच्या मूर्तीला सकाळी श्री क्षेत्र पुणतांबा येथून कावड भक्तांनी आणलेल्या गंगेच्या पाण्याने जलाभिषेक करून यात्रा उत्सवाला सुरुवात झाली. गंगेचं पाणी आणणाऱ्या कावड भक्तांसाठी श्री मार्तंड देवस्थान ट्रस्टच्या वतीने महाप्रसाद आयोजित करण्यात आला. तर यावेळी सायंकाळी यात्रेचं मुख्य आकर्षण असलेल्या भक्तांच्या कमरेला नाडा बांधून 12 बैलगाड्या ओढण्याचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी छोट्या मुलांना बैलगाडीत बसवून त्या बैलगाड्या भक्ताने कमरेला नाडा बांधून ओढल्या. तर हा कार्यक्रम पाहण्यासाठी नगर मनमाड राज्य महामार्गावर जुने बसस्थानक येथे हजारोंच्या संख्येनं भाविकांची गर्दी जमली होती. यात्रेनिमित्त श्री खंडेराय महाराज मंदिरावर आकर्षक विद्युत रोषणाई तसेच मंदिराचा गाभारा रंगीबेरंगी फुलांनी सजवण्यात आला. यात्रेच्या पहिल्या दिवशी सकाळपासून रात्री उशिरापर्यंत श्री खंडेराय महाराज मंदिरात दर्शनासाठी भाविक भक्तांनी मोठी गर्दी केली होती. तर या यात्रा उत्सव काळात कायदा आणि सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला. प्रतिनिधी राजेंद्र उंडे, news today 24, Rahuri, Ahmednagar.